मान्यवर उपस्थित झालेले आहे. साधू संत या ठिकाणी या साधू संतांच्या भूमीमध्येच उपस्थित झालेले आहे. त्यामध्ये भास्कर गिरीजी महाराज हे सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत या ठिकाणी या कुस्तीचा याची देही याची डोळा आनंद घेत आहे. मोठ्या उत्सवात पैलवानांना आशीर्वाद देऊन त्यांच्या कुस्तीसाठी प्रोत्साहन देत आहेत. त्याचप्रमाणे आपल्या परिसराचे अनेक मल्ल पैलवान ते या ठिकाणी उपस्थित आहेत आणि प्रतिष्ठित नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि हे सर्व आपल्या पंचांना विनंती राहील का जो गडबड गोंधळ होतोय तो थोडा कमी करा. तिकडं जो गडबड होतोय, गडबड होती ती थोडीशी कमी करा. लक्ष पंचांनी कुस्तीवर केंद्रित करा. नागरिकांनी थोडं शांतता पाळा. शिवभाऊ तिकडे.